स्वयंम शिक्षा एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या वतीनं श्रमिक पत्रकार संघाच्या सभासदांच्या पाल्यांना शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात आलं.
विविध क्षेत्रात अल्पावधीतच आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या स्वयंम शिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्या वतीनं श्रमिक पत्रकार संघाच्या सभासदांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप कार्यक्रम मान्यवर संपादकांच्या हस्ते डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात बुधवारी आषाढी एकादशीच्या मुहूर्तावर पार पडला. यावेळी विचारमंचावर श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष तथा दैनिक संचारचे संपादक धर्मराज काडादी, दैनिक सुराज्यचे संपादक राकेश टोळे, दैनिक लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे, दैनिक दिव्य मराठीचे निवासी संपादक नितीन फलटणकर, दैनिक तरुण भारतचे निवासी संपादक प्रशांत माने, फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य, सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनीष केत, दैनिक तरुण भारत संवादचे संपादक विजय देशपांडे, दैनिक जनसत्यचे संपादक सरदार अत्तार, दैनिक कटुसत्यचे संपादक पांडुरंग सुरवसे, दैनिक एकमतचे आवृत्ती प्रमुख संजय येऊलकर, IN Solapur न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार, श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष दशरथ वडतिले, सामाजिक कार्यकर्ते महादेव बगले यांची उपस्थिती होती. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांचं विकासात मोठं योगदान आहे. समाजाचे प्रश्न मांडत असताना पत्रकारांचं त्यांच्या कुटुंबियांकडे दुर्लक्ष होतं. आपल्या आई वडिलांच्या त्यागाचा विचार करून विद्यार्थ्यांनी त्या त्या क्षेत्रात सर्वोच्च स्थानी जाण्याचं ध्येय बाळगलं पाहिजे, असं आवाहन या प्रसंगी मान्यवर संपादकांनी आपल्या भाषणातून केलं. पत्रकारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्याचा कार्यक्रम घेतल्याचं समाधान वाटतं. स्वयंम शिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनच्या वतीनं विविध क्षेत्रात सामाजिक बांधिलकीतून कार्य सुरू आहे, असं स्वयंम शिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांनी यावेळी बोलताना सांगितलं. प्रास्ताविकातून श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी संघाच्या कार्याचा आढावा मांडला. प्रारंभी सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर पत्रकारांच्या पाल्यांना इयत्ता निहाय शैक्षणिक शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात आलं. श्रमिक पत्रकार संघाचे उपाध्यक्ष विजय गायकवाड यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. सूत्रसंचालन दत्ता मोकाशी यांनी केलं, तर विजयकुमार राजापुरे यांनी आभार मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार आणि पाल्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
5 वर्षापासून TV journalist association मुंबईला ही संस्था सामाजिक कार्यासाठी मदत करते. मंत्रालयातले सगळे TV मीडियाच्या पत्रकारांना सामाजिक मदत केली होती सामाजिक कार्याची. माझं मागच्या आठवड्यात बोलणं झालेलं होतं की बाबा मी धुळे सोलापूर भागात साधारणपणे महिलांसाठी 7,000 छत्री वाटप आणि गुरुपौर्णिमेनिमित्त 51,000 लाडू वाटपाचा कार्यक्रम करणार आहे. तर मला पत्रकारासाठी काहीतरी करायचं आहे आणि या कार्यक्रमाची सुरुवात मला पत्रकारांच्या पाल्यांना मदत करून करायची आहे. हे मी सांगितलं मामाला आणि मामांनी लगेच त्याला होकार दिला आणि कार्यक्रमाचं नियोजन केलं. ॲक्च्युली पत्रकारांना मदत करायची म्हणजे आज सगळ्या क्षेत्रातील लोक पुढे जात आहेत आणि त्या संधी मिळाली की लाखो करोडो रुपये कमवत आहेत, पण पत्रकार कम्युनिस्ट पद्धतीने अत्यंत छानपणे काम करून समाजापुढे जो आदर्श मांडत आहे त्याचं कुठंतरी कौतुक व्हायला पाहिजे आणि त्यांच्या पाल्यांना मदत व्हायला पाहिजे, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
खरोखरच एक अतिशय सुंदर अशा पद्धतीचं मार्गदर्शन माझ्या आधीच्या तिघा वक्त्यांनी केल्यानंतर मी आपल्याला काही सांगावं अशा पद्धतीचं मला वाटत नाही. हा सोहळा पाहताना किंवा या ठिकाणी येऊन या ठिकाणी आपल्याशी हितगुज करताना खरोखरच आनंद होतोय, कारण गेली अनेक वर्षापासून मी सोलापूर पत्रकार श्रमिक पत्रकार संघाचा अनुभव मी घेतलेला आहे, पाहिलेला आहे. एक अतिशय चांगलं संघटन सोलापूरमधल्या पत्रकारांनी या ठिकाणी केलेलं आपण पाहिलेलं आहे.
पत्रकार असतो तो बोलतो कमी आणि जो बोलतो जास्त, त्याच्यामुळे मी फारसा वेळ काही घेणार नाही. फक्त एक खूप हा पत्रकार संघाचा चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे. आणि आता जसं सरांनी सांगितलं की सर्व क्षेत्रामध्ये एखाद्याला परिसस्पर्श करून त्याला मोठं करण्याचं काम पत्रकार करतो, पण खऱ्या अर्थानं आतापर्यंत जर सगळ्यांनी पाहिलं असेल तर सर्वात जास्त वाताहत होते ती पत्रकार कुटुंबाची.
आधीचे दोघं वक्ते पत्रकारांच्या बाबतीत बोलले, त्यामुळे तो विषय सोडून मी पत्रकारांच्या पाल्याविषयी बोलतोय. सर्वप्रथम मी सोमेशजींचं अभिनंदन करतो आणि आभारही व्यक्त करतो की त्यांनी पत्रकारांच्या पाल्यांचा विचार केला. मित्रांनो, तुम्ही आज तुम्हाला स्कॉलरशिप मिळाली म्हणजे तुम्ही सगळे स्कॉलर आहात हे आधी लक्षात ठेवा. आपल्याला भविष्यात काय व्हायचं आहे याचा विचार आपल्याला जेव्हा उमजायला लागतं तेव्हापासून आपण केला पाहिजे.
पत्रकारांपेक्षाही पत्रकारांच्या घरातले खूप समोर इथं दिसत आहेत. यात माझ्या पत्रकाराची भगिनी आहे, माता आहे, मुलगी आहे, मुलगा आहे, भाऊ आहे.
आज पहिल्यांदा सर्व पत्रकारासमोर पत्रकाराच्या आयुष्यातली जी त्याची जी जिंदगानी आहे, त्याची जी कथा आहे, त्याची चर्चा या व्यासपीठावर होणार आहे. माझ्या पत्रकाराला माझ्या उजनीतल्या पाण्याचा साठा किती दिवस पुरणार आहे त्याला खडानखडा माहीत असतं. मात्र माझ्या घरातल्या स्वयंपाकघरामध्ये चहा आणि साखर किती शिल्लक आहे त्याला माहीत नसतं, कारण त्याला समाजाची चिंता असते, त्याला स्वतःच्या घराची काळजी नसते.
पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी आपण विविध उपक्रम राबवत असतो. ते वाटप, पत्रकारांच्या कुटुंबियासाठी मेडिक्लेम योजना, त्याचबरोबर पत्रकारांच्या पाल्यांना आतापर्यंत आपण 10वी आणि 12वीच्या पुढे शिक्षण घेत असलेल्या पाल्यांना शिष्यवृत्तीचं वितरण करत होतो. सोमनाथजींचं माझं बोलणं झालं, ते म्हणले पत्रकार संघासाठी मला काहीतरी करायचं आहे. मग मी त्यांना म्हटलं की आम्ही दरवर्षी पत्रकारांच्या एक 30-40 पाल्यांना 10वीच्या पुढं आणि 12वीच्या पुढं शिक्षण घेणाऱ्या पाल्यांना आम्ही शिष्यवृत्ती देत असतो. ते म्हणले किती देताय तुम्ही ते रक्कम? मी म्हणलं एक 10वीच्या पुढे शिक्षण घेणाऱ्याला एक 2000 रुपये देतो आणि 12वीच्या पुढे शिक्षण घेणाऱ्याला 3000 रुपये देतो. तर ते म्हणले असं करू नका ना, पहिलीपासून ते महाविद्यालयीनपर्यंत जे विद्यार्थी शिक्षण घेतात त्या सर्व विद्यार्थ्यांना मी शिष्यवृत्ती देतो. जेवढी रक्कम लागणार आहे तेवढी सांगा, विद्यार्थ्याची संख्या सांगा, त्याप्रमाणे हे सगळं.